नमस्कार, सुंदर माझं कोकण आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आता आपण जातोय विल्ये गावात. विल्ये हे गाव तालुका जिल्हा रत्नागिरीमध्ये आहे आणि साधारण आपल्या मालगुंडपासून एक वीस ते एकवीस किलोमीटर अंतरावर असेल. तर तिथे एक विशेष कारणासाठी आम्ही जातोय. आम्ही म्हणजे माझ्यासोबत आहे पप्या, पप्या आणि मी. तर तिथे स्वामी समर्थांचा सुंदर असा मठ आहे. तर अनेक दिवसांची इच्छा होती जायची, तर ती आज पूर्ण होते. तर तिथे आपण जातोय. पहिलं जाणार आपण चा चाफे जाकादेवी आणि त्यानंतर मग तिथे भातगाव मा जो भातगाव रोड आहे तर त्या रोडला जाणार. मग त्या <clears throat> साधारण जाकादेवी मुख्य बाजारपेठेपासून एक एक ते एक किलोमीटर अंतरावर लेफ्टला रोड जातो भातगाव, तर त्या रोडने आपल्याला जायचं आहे. आणि त्यानंतर मग एक मला वाटतं एक ते दोन किलोमीटर अंतरावरच विल्ये फाटा आहे ना, तर तिथून आपण आत जायचं आहे. तर चला, आपला प्रवास सुरू झालेलाच आहे. सोबत आहे पप्या, पप्या आणि मी, आम्ही दोघंच जातोय. तर आता आपण जाकादेवीमध्ये येऊन पोहोचलो आहोत. ही जाकादेवीची मुख्य बाजारपेठ आहे. अगदी इथे गर्दी असते, रस्त्याच्या दुतर्फा गर्दी असते इथे, तेव्हा येताना सावकाश या. तर इथेच जाकादेवी बस स्थानक आहे उजव्या बाजूला, या बाजूला उजव्या बाजूला जाकादेवी बस स्थानक, ते बस थांबतात. आणि इथून थोडंसं पुढे गेलं की आपल्याला डावीकडे वळायचं आहे.
थोडंसं रस्त्याच्या दुतर्फा रिक्षा आहेत किंवा वाहनं लावलेली आहेत, त्यामुळे ट्रॅफिक होण्याचा संभव जरा जास्त असतो, त्यामुळे येताना एकदम सावकाश या. जाकादेवी मुख्य बाजारपेठेतून थोडंसं पुढे आलं तर एक डावी बाजूला रोड जातोय, हेदवी गुहागर डाव्या बाजूला, आणि सरळ जातोय तो निवळीत जातोय. तर हा याला भातगाव रोड असं म्हणून ओळखलं जातं. तर या भातगाव रोडला आता आपण जाऊया. तर जाकादेवीपासून आपण थोडंसं पुढे आलो, त्यानंतर लेफ्ट घेतला आणि साधारण एक मला वाटतं एक दोन किलोमीटर पुढे आल्यावर इथे विल्ये नावाचा बोर्ड आहे. तसं दोन ठिकाणाहून जाता येतं आपल्याला. मागे एक बोर्ड होता विल्ये नारशिंगे आणि इथे नुसता विल्ये बोर्ड आहे. इथे समोर लिहिलेलं पण आहे श्री स्वामी समर्थ देवस्थान मुक्काम पोस्ट विल्ये. तर दोनशे मीटर इथून रोडपासून दोनशे मीटरवर ते मंदिर आहे, तो मठ आहे. रस्ता थोडा निमुळता आहे, मला वाटतंय थोडंसं एक वाहन जाईल एवढाच रस्ता आहे. समोरून वाहन आलं तर कसरतीने आपल्याला जावं लागणार आहे, पण असो येताना जरा सावकाश या. अगदीच रस्त्याच्या बाजूलाच हा मठ आहे आणि समोरच बघा मठ दिसतोय. थोडासा स्पेस आहे इथे रस्त्याच्या बाजूला, तिथेच आपली कार पार्क करूया. तर ह्या रस्त्याने आपण आलो आणि इथे कार पार्किंग, बाईक पार्किंगसाठी बऱ्यापैकी जागा आहे आणि इथे हा मठ आहे. चला आत जाऊया आणि दर्शन घेऊया. तर इथे गेट आहे आणि या बाजूला इथे गेट आहे. तर इथे लिहिलेलं देखील आहे मुख्य प्रवेशद्वार, हात पाय धुण्याची जागा, बेसिन. तर इथे हातपाय धुवून मंदिरात जायचं किंवा मठात जायचं.
आणि इथे आहे पिण्याचं पाणी. अगदी माठातलं पाणी तुम्हाला इथे प्यायला मिळेल. पाण्याच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि हा मंदिराच्या समोरचा भाग आहे. चला आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. इथे देखील थोडंसं गार्डन आहे, तिथे आपण नंतर बघूया. तर समोरच स्वामी समर्थांची मूर्ती आहे आणि मूर्ती समोरच इथे कासव आहे आणि इथे पादुका आहेत समर्थांच्या आणि समोरच समर्थांची मूर्ती आणि असा आसपासचा परिसर. आणि अगदी मंदिराच्या मागच्या बाजूला योजना ध्यान केंद्र श्री स्वामी समर्थ मंदिर, श्री स्वामी समर्थांची मूर्ती आहे इथे. आणि हा मंदिराच्या मागचा परिसर. दादा, आपलं नाव कसं?
निलेश
निलेश. तर हे दादा आपल्याला इथे भेटलेत, मठात बसले होते आणि त्यांच्याकडून आपण एक चांगली माहिती आपल्याला मिळाली. निलेश दादा, आपलं गाव कोणतं?
आगवे.
आगवे. तर निलेश दादांचं आगवे गाव आहे आणि आपल्याला ते इथे भेटले आणि त्यांच्याकडून एक छान माहिती आपल्याला मिळाली. धन्यवाद दादा. आणि इथे एक वाखणण्याजोगी गोष्ट म्हणजे प्रत्येक ठिकाणी इथे असे बोर्ड्स लिहिलेले आहेत. सांज आरती संध्याकाळी साडेसात वाजता, शेजा आरती संध्याकाळी साडेआठ वाजता आणि मंदिर वेळ सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर इथे देखील थोडंसं परिसर आपण फिरूया. बसण्यासाठी इथे व्यवस्था केलेली आहे. ज्येष्ठ व दिव्यांग पुरुषांसाठी आसन व्यवस्था.
आणि आपण जातोय तो प्रदक्षिणा मार्ग आहे, ते स्वच्छता राखावी. आणि या बाजूला देखील इथून एंट्रन्स गेट आहे, पण तो लॉक आहे, येथे पादत्राणे ठेवू नये. प्रदक्षिणा मार्ग, तर आपण प्रदक्षिणा पूर्ण करतोय. तर इथे प्रवेश निषिद्ध आहे, इथे आपल्याला जाता येत नाही, लांबूनच दर्शन घ्यायचं आहे. स्वामी समर्थ मंदिर योजना ध्यान केंद्र. आणि प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही बसवण्यात आलेले आहेत, त्या बाजूला पण आहेत, या बाजूला पण आहेत. कोणताही अनुचित प्रकार होणार नाही याची प्रकर्षाने दक्षता इथे घेण्यात आलेली आहे. प्रदक्षिणा मार्ग आणि स्वच्छतागृहाकडे, स्वच्छतागृह त्या बाजूला आहे तिकडे, ते बघा. आणि हा संपूर्ण असा मंदिराचा परिसर. आता ते मागे काय,
कुठे?
ते मागे स्वामी समर्थांची अशी मूर्ती ठेवलेली आहे, ते ध्यान केंद्र असं लिहिलेलं आहे मागे.
नाही, ते प- वरती पाण्याची टाकी आहे आणि मध्ये स्टोर रूम आहे तो.
अच्छा, ओके, स्टोर रूम आहे. तर तुम्हाला दाखवतो स्वच्छता गृह कशा कशा पद्धतीने आहे. म्हणजे परिसर ओव्हरऑल एकदम स्वच्छ आणि टापटीप आहे. तर मठ मंदिर तिथे आहे, तिथून हा स्वच्छतागृहाकडे येण्याचा मार्ग आहे. हातपाय धुण्याची जागा इथे आहे आणि इथे पुरुषांसाठी आणि महिलांसाठी स्वच्छतागृह आहे. तर मंदिराच्या आणि मठाच्या बाजूलाच इथं छोटंसं गार्डन आहे, जिथे आपल्याला हरिण सांबर दिसत आहेत. तर छानपैकी गार्डन आहे आणि इथे गाय आणि गायचं वासरू आणि इथे सांबर देखील आहे.
थोडक्यात हा सुसज्ज असा परिसर, स्वच्छ असा परिसर आहे आणि खूप छान स्वच्छता इथे आहे, टापटीपणा देखील दिसतोय आणि हे एकांतात आणि निवांत ठिकाणी आहे. मला वाटते खालच्या बाजूला विल्ये गाव वाडी आहे आणि हे वरच्या बाजूलाच मंदिर आहे. अतिशय सुंदर परिसर आहे. तर आता आपण विल्ये गावातील सुंदर अशा स्वामी समर्थांच्या मठात आहोत. अर्थात मंदिर पण म्हटलं तरी चालेल. अतिशय शांत आणि निवांत जागी हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. मागच्या साईडला मोठी समर्थांची मूर्ती आहे आणि मंदिरात देखील मूर्ती आहे. छान अशी मूर्ती आहे, विलोभनीय मूर्ती आहे. मूर्तीकडे पाहत राहावं असंच वाटतं. आणि आजूबाजूचा परिसर पाहाल तर अतिशय शांत आणि निवांत ठिकाणी आहे. आता सध्या पावसाळा सुरू आहे तर संपूर्ण हिरवगार झालेला हा संपूर्ण परिसर आहे. हे जे मंदिर आहे किंवा हा जो मठ आहे तर तो साधारण दोन हजार पंचवीस एप्रिलमध्ये सुरू करण्यात आलेला आहे किंवा बांधण्यात आ म्हणजे त्याचं बांधण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि खरंच म्हणजे जेव्हा मी फोटो पाहिला तेव्हा अगदी मला ओढ लागली की कधी या मंदिरात जातोय आणि आपल्या स्व समर्थांचं दर्शन घेतोय आणि इथला परिसर पाहतोय. खरंच म्हणजे आम्ही जेव्हा मी आणि पप्प्याच्या सुरुवातीला इथे आलो तर शूटिंग वगैरे काहीच नाही, निवांत बसून होतो. साधारण एक दीड तास तरी आम्ही इथे बसून होतो. साधारण ह्या शांततेचा अनुभव घेत होतो. कमालीची शांतता आहे आणि एक स्ट्रक्चर बांधलेलं आहे मंदिराचं, ते सुंदर आहे. आणि हे ह्या ज्या टाईल्स वापरलेल्या आहेत त्या अतिशय थंड आहेत, त्यामुळे वातावरण कसं आहे इथलं थंड आहे. जर बघायला गेलं तर हे विल्ये गाव आपल्या मालगुंड गणपतीपुळेपासून साधारण वीस ते एकवीस किलोमीटर अंतरावर असेल. इथे यायला दोन मार्ग आहेत, म्हणजे जाकादेवीतून जसे तुम्ही पुढे याल त्यानंतर विल्ये नारशिंग एक गाव लागतं, तिथून देखील येऊ शकता. परंतु मी तर म्हणेन त्याच्या पुढे आल्यानंतर साधारण एक दोन किलोमीटर पुढे आल्यानंतर जेव्हा तुम्ही जाकादेवीतून मुख्य बाजारपेठ सोडता आणि भातगाव रोडकडे तुम्ही सरळ येता तेव्हा तिथून साधारण एक दोन किलोमीटर अंतरावर विल्ये नावाचा बोर्ड आहे गावाचा, तर तिथून तुम्ही लेफ्टला या आणि हार्डली दोनशे मीटर अंतरावर हे मंदिर आहे. अगदी रस्त्यालगतच आहे, त्यामुळे पटकन दिसतं. आणि तसं बघायला गेलं तर आपल्या जे कोकणातली जी मंदिरं आहेत तर ती कमालीची शांतता आणि एक वेगळा अनुभव देणारे आहेत. तसंच काहीचं हे बांधण्यात आलेलं मंदिर. अर्थात ही प्रॉपर्टी प्रायव्हेट आहे आणि प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये मंदिर बांधण्यात आलेलं आहे, पण अतिशय सुंदर असे मंदिर आहे आणि प्रत्येक भाविकांसाठी इथे दर्शन खुलं करून देण्यात आलेलं आहे किंवा उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. इथली जर परिसर बघाल तर अतिशय शांत आणि निवांत आहेच, त्यानुसार एक स्वच्छता देखील ठेवली गेलेली आहे आणि चहूबाजूने काही अनुचित प्रकार घडू नयेत म्हणून C T C C T V camera देखील लावण्यात आलेले आहेत. एवढं असून देखील एक मेडिटेशनसाठी एक सुंदर ठिकाण मी म्हणू शकतो. प्रत्येक जागेचं एक वेगळं महत्त्व असतं, तसंच या जागेचं काहीसं वेगळं महत्त्व आहे. निसर्गाच्या सान्निध्यात वसलेलं विल्ये गाव आणि विल्ये गावात असलेलं हे सुंदरसं मंदिर, छान मंदिर आहे. नक्की व्हिजिट करा, कारण अशी जी मंदिरं आहेत तर ती पाहणं गरजेचं आहे, कारण तिथली जी त्या परिसराची जी अनुभूती आहे ती कमालीची आणि वेगळी असते. त्यामुळे प्रत्येक जागेला महत्त्व असतं. आपण जसं म्हणतो अरे इथून पाया पडलं तर समर्थांपर्यंत किंवा देवापर्यंत पोहोचेल, पण त्याहून काहीतरी वेगळं आपण त्या जागेवर जातो, त्या जागेचं पावित्र्य किंवा जागेची महती जेव्हा आपल्या लक्षात येते ना, तेव्हा एक तो विलक्षण अनुभव देणारा तो क्षण असतो. तसंच काहीसं आम्हाला हा इथे खरंच कमालीची शांतता आहे. अगदी शांत निवांत परिसर, पक्ष्यांचे आवाज, बाजून जाणारे एखादे वाहन त्यांचाच आवाज आहे, बाकी कोणताही आवाज नाही. खूप सुंदर ठिकाण आहे, नक्की इथे भेट द्या आणि एक वेगळी नक्कीच अनुभूती तुम्हाला येईल. तर इथे आल्यावर कोणताही कचरा करू नका, फक्त इथल्या जागेचं पावित्र्य राखा. तर चला आता याचं गुगल मॅपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तर आता व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.